लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसचे बंडखोर आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील मुंबईकडे रवाना. मुंबईत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची घेणार भेट. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदमही मुंबईकडे रवाना. लोकसभा निकालात महायुतीसाठी धोक्याची घंटा. दीडशेहून अधिक विधानसभा जागांवर महाविकास आघाडीची आघाडी, एकशे पंचवीस विधानसभा जागांवर महायुतीची आघाडी. पुढील चार महिन्यातच विधानसभेची निवडणूक. नितीश कुमार एनडीए सोबत जाण्यास तयार. पाठिंबा देण्यासाठी तीन मंत्रालयांची मागणी. रेल्वे, कृषी आणि वित्त मंत्रालयांवर नितीश कुमारांची नजर. पक्षामध्ये मोदींना विरोध, संघातूनही विरोध. मोदींचा मार्ग सरळ नाही. मोदींनी जबरदस्ती सरकार बनवलं तरी ते टिकणार नाही. संजय राऊतांची मोदींवर जहरी टीका. अमोल कीर्तीकरांच्या निकालावेळी शिंदेंनी कोणाला धमकावलं हे मी सांगतो. निकाल कसे बदलले ते मला माहिती. राऊतांचा मुख्यमंत्र्यांवर गंभीर आरोप. भाजप हा मिठाला आणि शब्दाला जागणारा पक्ष नाही. सामनाच्या अग्रलेखातून मोदींवर हल्लाबोल. नितीश कुमार आणि चंद्राबाबूंनाही सावधगिरी बाळगण्याचा सामनातून इशारा. नारायण राणे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची घेणार भेट. दुपारी चार वाजता राणे शिवतीर्थावर जाणार. महायुतीला स्थान साथ दिल्यानं राज ठाकरेंचे मानणार आभार. इंडिया आघाडीतनं राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद मिळण्याची शक्यता. इंडिया बैठकीत विरोधी पक्षनेतेपदावर चर्चा सुरू. गडचिरोली छत्तीसगड सीमेवर गोळीबार. नक्षली आणि पोलिसांची चकमक. नक्षलवाद्यांचे तळ पोलिसांकडून उद्ध्वस्त. नक्षलवाद्यांचं सामान, तारा, बॅटरी आणि सोलार प्लेट्स जप्त.